पर्यावरण दिनाचे निमित्ताने कर्जत तालुक्यातील 55 ग्रामपंचायतीमध्ये एकाच दिवशी वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. वन विभागाच्या कर्जत पूर्व येथील अस्थायी रोपवाटिका यांच्या माध्यमातून 70,000 झाडांची निर्मिती करण्यात आली होती. त्या रोपांच्या निर्मितीसाठी रायगड जिल्हा नियोजन मंडळाने निधी उपलब्ध करून दिला होता. त्या वन विभागाने स्वतंत्र अशी 10,000 रोपांची निर्मिती केली आहे. करंज, बहावा, कांचन, वावळा आणि आवळा आदी प्रकारची जंगली झाडे तसेच माती रोखून ठेवणारे बांबू यांची झाडे या रोपवाटिकामध्ये तयार आहेत. आज जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने वन विभागाच्या वतीने कर्जत पूर्वमध्ये ढाक, होमगाव, खांडपे, धामणी, खांडस येथे वनपाल यांनी आपल्या वनरक्षक आणि वनमजूर यांच्या माध्यमातून मौजे गौरकामत, पात्रश, धामणी, होमगाव, खांडपे येथे वृक्ष लागवड केली. वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली वृक्षारोपण केले. तर कर्जत पश्चिम येथे वनक्षेत्रपाल समीर खेडेकर आणि वनपाल यांच्या नेतृत्वाखाली अवसरे येथे वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. वन विभागाचे वनपाल हिम्मत पाटील यांनी ढाक येथे वनरक्षक गनंदर जमदाडे, मुरलीधर शंकरराव उंबडभक्ती, तारणे प्रतीक्षा राऊत, वनमाल हुमगाव थोरात यांनी वनरक्षक पवार काकडे, कल्याणी आव्हाड हजारे यांच्यासोबत हा कार्यक्रम राबवला.
आज आपण पर्यावरण दिनाच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रभर आपला पर्यावरण दिन हा जागतिक पर्यावरण दिन म्हणून आपण साजरा करतो आणि या कारणामुळे जेणेकरून जो धरतीच्या याच्यावर जो लोड पडलेला आहे, जे प्रदूषण आहे, सगळं काही काही गोष्टी अनावश्यक गोष्टींचा वाढ जास्त झालेला आहे, जेणेकरून आपल्याकडून एक झाड माँ के नाम म्हणून आपण एक शासनाने हा कार्यक्रम घोषित केलेला आहे. त्यानुसार आज आपण जवळजवळ कर्जत तालुक्यामधील 55 ग्रामपंचायतींना आपण प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये 105 रोपं मिक्स स्वरूपाची रोपं देऊन आज आपण कार्यक्रम पूर्ण तालुक्यामध्ये जागतिक पर्यावरण दिन म्हणून आपण साजरा करतोय. आणि असे याच्याने प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य असं आहे की जेणेकरून आपण जी झाडं नेतोय, आपण त्याच्यामध्ये जे झाड तयार करतोय त्याला काय लागतं काय नाही, या माध्यमाने जिथं आपण झाडं लावतो ते आपण एक आपल्या मुलाच्या समोर जसं आपण मुलाचं संगोपन करतो त्याने त्याच्या समतोल राखून जेणेकरून आपण त्याच झाडाला तसेच प्रेम द्यावं आणि त्या झाडांच्या अशा याच्याने जवळजवळ 5775 रोपं आज लावली आहेत. ते पुढच्या वर्षी आपल्याला काय अंशी तरी आपल्याला चांगलीच चांगली रोपं तयार झालेली दिसायला पाहिजे.
कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.